समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर पोलीस ठाण्याच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी धडाकेबाज कारवाई करीत तेवीस मोटारसायकली जप्त केल्या आहेत. तर या प्रकरणी जय संजय जाधव वयवर्ष एकोणीस आणि प्रथमेश दत्तात्रय गवते वयवर्ष वीस, दोघेही राहणार कराड, दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. याबाबत इस्लामपूर पोलीस ठाणेकडून मिळालेली माहिती अशी की इस्लामपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय हारुगडे, पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत वासुदेव व डीबी स्टाफ यांचं पथक इस्लामपूर पोलीस ठाणे हद्दीमध्ये पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की दोन इसम हे विना नंबर प्लेटची एक होंडा ड्रीम युगा मोटरसायकल घेऊन पेठ नाका येथे आले आहेत. या माहितीच्या आधारे पेठ नाका येथे जाऊन संबंधित व्यक्तींना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी त्यांचे नाव जय संजय जाधव वयवर्ष एकोणीस व प्रथमेश दत्तात्रय गवते वयवर्ष वीस, दोघेही राहणार रविवार पेठ, कोष्टीगल्ली, कराड, जिल्हा सातारा असे सांगितले. त्यांना विश्वासात घेऊन सदर मोटारसायकलबाबत विचारले असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यावेळी त्यांना पोलीस ठाण्यात आणून त्यांची कसून चौकशी केली असता सदरची मोटारसायकल ही इस्लामपूर येथूनच चोरली असल्याची कबुली दिली आहे. यावेळी गुन्हे अभिलेख चेक केला असता सदर मोटारसायकलबाबत इस्लामपूर पोलीस ठाणे गुन्हा दाखल असल्याचे समजल्याने त्याने या गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यानंतर त्यांना सदर गुन्ह्याचे अनुषंगाने पुढील तपास कामी अटक केल्यानंतर दोघांनी मिळून आणखी मोटारसायकली चोरी केलेली कबुली दिली आहे. सदरच्या तेवीस मोटरसायकली व मोटरसायकलचे पार्ट तसेच मोटरसायकल कलर करण्याकरता वापरत असलेले स्प्रे, चेसिस नंबर मिटवण्याकरता वापरत असलेला पिवळ्या कलरचा ग्राइंडर तसेच विविध बनावट क्रमांक असलेले अकरा नंबर प्लेट, गाडी चालू करण्याकरता वापरत असलेली बॅटरी, नंबर प्लेट काढण्याकरता वापरत असलेला रिंग पाना अशा वस्तू ह्या पाचवड फाटा, तालुका कराड, जिल्हा सातारा येथून जप्त करण्यात आल्या आहेत. वरील सर्व गुन्ह्यातील मुद्देमाल police head constable Shivaji Yadav यांनी पंचांसमक्ष जप्त करून गुन्ह्याचा पुढील तपास करीत आहेत. यातील आरोपी यांना माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी इस्लामपूर यांच्याकडे हजर केले असता न्यायालयाने यातील आरोपी यांना दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत पोलीस कस्टडी मंजूर केली आहे. सदर कारवाई सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण, इस्लामपूर विभाग इस्लामपूर यांचे मार्गदर्शनाखाली अमोल सावंत, शिव विशाल पांगे, शशिकांत शिंदे, दीपक घस्ते, शिवाजी यादव, सायबर पोलीस ठाणेकडील कॅप्टन गुंडवाडे, विवेक साळुंखे यांच्या पथकाने केली आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.